आपण भाग्यवान लोक आहोत. आपण एवढे भाग्यवान लोक आहोत की आज आपल्याला सगळं, तुम्ही किती दवाखाने गेले आणि काही गेले असन, सुंदर लिहिलं आहे, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली,
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
ओ पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
ETNewsNetwork, हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
मित्रांनो, ET News Networkमध्ये आपले हार्दिक स्वागत. आम्ही सादर करीत आहोत झिंगाबाईटाकळी येथील शिवमंदिरातील धार्मिक कार्यक्रमाचे वृत्त. संपूर्ण वृत्त बातमी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवमंदिर मारुती देवस्थान मंडळ ZingabaiTakli नागपूर तसेच नवयुवक दुर्गोत्सव मंडळाच्या सहकार्याने झेंडा चौक झिंगाबाईटाकळी येथील मंदिरात धार्मिक कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. शुक्रवारी 30 जानेवारीला सकाळी गणपती पूजन, घटस्थापना व आरती करण्यात आली. त्यानंतर दत्त महिला भजन मंडळ ZingabaiTakli यांनी संगीतमय भजन सादर केले. रात्री 8 वाजता कीर्तन सादर करण्यात आले. शनिवारी 31 जानेवारीला श्री प्रभू विश्वकर्मा मूर्ती अभिषेक व सत्यनारायण पूजन करण्यात आले. दुपारी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर कृष्णाई महिला भजन मंडळ ZingabaiTakli यांनी भजन सादर केले. तदनंतर दुपारी 2 ते 4 या कालावधीत काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर भाविकांना प्रसाद वितरण करण्यात आले.
ETNewsNetwork, हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
को दिया, पाना था उसको जो को दिया, पाना था उसको जो को दिया.
पैसों के खातिर करता मिलावट, नीति और नेकी को छोड़ दिया,
नीति और नीति को छोड़ दिया, नीति और नीति को छोड़ दिया.
क्या किया क्या किया क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे
पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
महाराज जे घ्यायचं आहे ते आपण घेतलेलं आयुष्यामध्ये सांगतो तुम्हाला. आणि म्हणून सांगतो, ज्यांनी मनापासून, मी अनेक कारागीर पाहिले, विश्वकर्मा भगवंत ज्यांनी या इंजिनियर प्रमाणे सगळी सृष्टी जशी पाहिजे त्याप्रमाणे निर्माण केली. सांगतो तुम्हाला, किती सोन्याची लंका असो, सगळे बनवणारा एक शिल्पकार, त्याचं नाव आहे भगवान विश्वकर्मा. आणि त्याचे आपण अनुयायी आहात, लक्षात घ्या, त्याचे आपण सगळे अनुयायी आहोत. सुंदर असं मंदिर आहे. आता मला असं वाटते का त्या पॉम्पलेट मध्ये जे नावं पाहिले का नाही म्या पॉम्पलेट मध्ये, त्याच्यापेक्षा एकही पट लोक नाही आहे. नावं तर ह्या आहे त्या पॉम्पलेट, लंबी लिस्ट आहे.
महाप्रसाद
समाजाला अजून BhajanKirtan प्रवचन समजलेलं
नाही.
लोक म्हणजे भजन म्हणजे मरण समजते, कीर्तन म्हणजे एंडोसल्फानचा फवारा. त्याला असं वाटते का कीर्तनात गेल्यावर लगाले कुठं आपली लाश पडते का काय का? नाही, हरिनाम हे फुकाचे, जप मानवा तुवाचे. किती सुंदर लिहिलं आहे. तुटतील बंद सारे भव पाश या जीवाचे. सांगतो तुम्हाला, आज 61 वर्षाचं वय आहे. 61 वर्षाच्या वयामध्ये 3 वेळा 3 अटॅक येऊन गेले, 3 अटॅक आले भाऊसाहेब. पण तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खंजिरी हातात आहे, ग्रामगीतेचा विचार आहे आणि महाराजांची भजन मुखामध्ये आहे. यमाची का ताकद आहे याची? कारण आयुष्यभर जपला आहे मी, आयुष्यभर जपलाय.
कारण ज्यावेळेस माझ्या हातामध्ये एक पुस्तक पडलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं, त्यामध्ये सुंदर लिहिलं होतं, सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन. काय सुंदर लिहिलंय. मला धन सांगितलं महाराजांनी, कुठं आहे? सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा, इस पे सारा तन मन
कुर्बान रहेगा, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा। सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा.
एक इसने ही मुझको सेवा सिखाया, जंगल पहाड़ों में ईश्वर रिझाया,
जंगल पहाड़ों में ईश्वर रिझाया, जंगल पहाड़ों में ईश्वर रिझाया.
ये इसने ही मुझको सेवा सिखाया, जंगल पहाड़ों में ईश्वर रिझाया, सारा जन्म इसमें जाएगा,
हो जाएगा सारा जन्म इसमें जाएगा.
मुझे कोई ना छंद शिव प्यारे गोविंद, मुझे कोई ना छंद शिव प्यारे गोविंद, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा.
सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा, इस पे सारा तन मन कुर्बान रहेगा.
हातात पुस्तक पडलं, लहान होतो, चौथ्या वर्गात होतो, हातात पुस्तक पडलं, सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन. जेव्हा राष्ट्रसंतांना जर धन लिहिलं आहे, धन दोन प्रकारचं आहे, सांगतो तुम्हाला. धन दोन प्रकारचं आहे. एक भौतिक सुखासाठी वापरलेलं धन, आणि घरी फ्रीज आहे, जिवंत असेपर्यंत तुम्ही त्यातलं पाणी पिऊ शकता. कोणत्याही मुर्द्याले फ्रीजचं पाणी पाजलेलं पाजलं का?
नाही.
अंगठ्यान टाकते वरतून, आणि ते त्याच्या कपड्याचं पिळते ह्या अंगठ्यावर पडलं पाहिजे, हे त्याच्या तोंडात टाका. हे सगळं जोपर्यंत माणसाचं शरीर आहे, सांगतो तुम्हाला, आपण भाग्यवान लोक आहोत. आपण एवढे भाग्यवान लोक आहोत की आज आपल्याला सगळं, तुम्ही किती दवाखाने गेले आणि काही गेले असन, सुंदर लिहिलं आहे, तुला काही हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
ओ पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
मी तर म्हणतो खरा.